आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसापासून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. त्यातच आता राज्याचा मुख्यमंत्री कोण, महायुती आणि महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदासाठी कोणाचा चेहरा असणार या चर्चा रंगल्या आहेत. आता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री Ramdas athawale यांनी मुख्यमंत्रीपदावरून एक मोठं वक्तव्य केलं आहे. यावरून राजकीय चर्चांना उधाण आलंय. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि Shivsena ठाकरे गटाचे प्रमुख uddav Thakrey यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल चढवला. मुंबईच्या रंगशारदा सभागृहात उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्यावर सडकून टीका केली. एकतर Devendra fadnavis राहतील नाहीतर मी राहीन, असं उद्धव ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले. आता यावर Ramdas athawale यांनी भाष्य केले. राजकारणामध्ये दोघेही राहतील, कारण एक व्यक्ती असेल तर राजकारण होत नसतं, असे Ramdas athawale म्हणाले. यानंतर Ramdas athawale यांना राज्याचा पुढील मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सूचक वक्तव्य केलंय. जर उद्धव ठाकरे आणि Devendra fadnavis यांच्यातील हा वाद मिटला नाही तर महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री मीच आहे, असे Ramdas athawale यांनी म्हटले. यामुळे आता राज्याच्या राजकारणात विविध चर्चांना उधाण आले आहे.